नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती म्हणजे राज्यात ऊर्जा मंत्र्यांनी शेतकरी कर्जमाफी योजनेबद्दल काही नवे आणि महत्त्वाचे नियम जाहीर केले आहेत. या नवीन नियमामुळे ही योजना आता आर्थिक पारदर्शक होणार असली तरी काही शेतकऱ्यांना यातून वगळले जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार की नाही हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे कर्जमाफीसाठी नवीन पात्रता निकष काय असणार आहेत हे तुम्हाला माहीत होणं अत्यंत आवश्यक आहे. ऊर्जा मंत्र्यांनी स्पष्ट केल्यानुसार आता कर्जमाफीचा लाभ फक्त अशा शेतकऱ्यांना मिळेल जे पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहेत. याचा अर्थ ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न केवळ शेतीतून येते त्यांनाच ही मदत दिली जाणार आहे. या उलट जे शेतकरी शेतीसोबत इतर व्यवसाय, दुकान किंवा नोकरी करतात त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. याचबरोबर ज्यांनी शेतीसाठी बँकेकडून कर्ज घेतले आहे त्यांनाही काही विशिष्ट अटी पूर्ण केल्यावरच कर्जमाफी मिळणार आहे. या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इतर उत्पन्न स्रोत असलेले शेतकरी ज्यांचे उत्पन्न शेती व्यतिरिक्त इतर व्यवसायातून होते, उच्च उत्पन्न असलेले शेतकरी ज्यांचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहे, जे वॅट किंवा सर्व्हिस टॅक्स भरतात, अशा शेतकऱ्यांना यामधून वगळण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचारी, केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेत असलेले कर्मचारी, चतुर्थ श्रेणी वगळता या शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ दिला जाणार नाही. त्याचबरोबर मोठे जमीनदार, ज्यांच्याकडे मोठी जमीन आहे आणि जे इतर व्यवसाय सुद्धा करतात, अशा लोकांना सुद्धा या कर्जमाफीतून वगळण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. योजनेची अंमलबजावणी आणि सरकारची भूमिका. या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने खास समिती नेमली आहे आणि ही समिती प्रत्येक शेतकऱ्याची पात्रता काटेकोरपणे तपासणार आहे. यापूर्वी योजनांमध्ये ज्या त्रुटी आढळलेल्या आहेत त्या टाळता येतील आणि खरी गरज असलेल्या शेतकऱ्यांना मदत होईल याचा विचार या ठिकाणी केलेला आहे. या निर्णयाचा शेतकऱ्यावर काय परिणाम होणार याचा अभ्यास सुद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे. या नव्या अटीमुळे शेतीसोबतच इतर व्यवसाय करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून येत आहे. काही शेतकरी संघटनांनी यावर तीव्र आक्षेप घेतला असून आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. मुख्य उद्देश लहान आणि अल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणे हा उद्देश या मागचा ठेवण्यात आलेला आहे. पुढील वाटचाल काय असावी अशा प्रकारचा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली पात्रता तपासावी आणि आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावी. जे शेतकरी या अटीमध्ये बसत नाहीत त्यांनी एकत्र येऊन आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवा. अशा प्रकारची यंत्रणा, या प्रकारची कार्यवाही पुढील काही काळामध्ये करण्यात येणार आहे. मात्र कर्जमाफी एक तात्पुरता उपाय आहे. शेतकऱ्यांच्या मूळ समस्यावर दीर्घकालीन उपाय करणे महत्त्वाचे आहे. यामध्ये पिकाला योग्य हमी भाव, पाण्याची सोय, शेतमालासाठी सुविधा बाजारभावासाठी स्थिरता यासारख्या गोष्टींकडे शासनानं लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असे काही गरजू शेतकरी आहेत ज्यांना कर्जमाफीमध्ये अटीमध्ये व त्यांच्या शर्तीमध्ये बसतात, अशा शेतकऱ्यांना या व्हिडिओचा फायदा व्हावा या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.